नवरात्र संपले, गणपतीही काही दिवसांपूर्वी झाले, वेगवेगळे गोड पदार्थ खूप मुलांनी खाल्ले. आता आम्हाला काहीतरी चटपटीत हवं असं माझ्या घरातही घोष आहे आणि तो तुमच्या घरातही असेल. सो असाच एक चटपटीत पदार्थ घेऊन मी आली आहे खास मुलांसाठी, आपल्या टीनेजर्सच्या डब्यासाठी. आणि तो पदार्थ केलाय त्याने त्याच्या हातचं सिरीजसाठी आणि मुलांच्या डब्यासाठी खास बाबाने पदार्थ केलाय. तो पदार्थ काय आहे हे आपण पाहूया आणि त्या बाबाला भेटूया. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मी आली आहे पुण्यातल्या vaibhav bhalde यांच्याकडे. वैभव भाल्डेंचं लेखन आपण लोकमतमध्ये वाचलं होतं. त्यांनी मुलांसाठी इतके चटपटीत पदार्थ केले होते, त्यामुळे मला असं वाटलं की टीनेजर्सच्या डब्यासाठी हा बाबा काहीतरी छान देईल. सो आपण आज कोणता पदार्थ करतोय वैभवजी?
आज आपण करणार आहोत न्यूट्रिशनल tacos.
Okay, बर.
हा, हेल्दी आणि चटपटीत, मुलांना नक्की आवडेल असा आणि त्याचबरोबर बाबा असो वा आई, बनवण्यासाठी एकदम सोपा.
वा, तर आज आपण हे tacos कसे करायचे हे आपण पाहूया. न्यूट्रिशनल tacos मध्ये काय वेगळं आहे?
न्यूट्रिशनल tacos मध्ये काय वेगळं आहे हे सांगण्याआधी मी याच्या मागची थोडीशी हिस्ट्री सांगतो. माझा मुलगा आता 9वीत आहे.
ओके.
टीनेजरचा डब्बा जेव्हा तुम्ही म्हणालात तेव्हा मला नॅचरली तो डोळ्यासमोर आला.
हो.
बऱ्याचशा नावडत्या गोष्टी असतात, त्या पोटात उतरवण्याचं काम आईबाबांना करायचं असतं आणि ते चविष्टही हवं, त्याच्याशिवाय मुलं खाणार नाही.
हो, अगदी अगदी. हो हो.
तर राजमा, छोले ह्या दोन्हीमध्ये प्रोटीन्स आहेत.
हो.
अंकुरित आपण मूग वापरतो, डाळिंब वापरतो, ते कच्चं आहे, त्याच्यामुळे Fibre plus protein त्याच्यात जात आहेत.
Okay. ओके.
मल्टीग्रेन पीठ वापरलंय, त्याच्यामुळे नुसता गहू न जाता त्याच्यात नाचणी, चणा डाळीचं पीठ आणि इतर पीठ त्याच्यात मिक्स केलेली आहेत.
Okay. ओके.
आणि बटाटा नुसता वापरूनही हा होऊ शकतो, पण याला मी दिलेला ट्विस्ट असा आहे की याच्यामध्ये बटाट्याच्या जोडीला रताळं उकडून घातलंय की जे आणखीन चवही खुलवतं आणि पौष्टिकता वाढवतं.
Okay. ओके, बर. ओके.
अशा पद्धतीने मला असं वाटतं की हे tacos चविष्ट तर आहेतच, पण त्याबरोबर न्यूट्रिशनल जास्ती आहेत.
ओके. सो आपण हे कसं करायचं ते आधी पाहूया.
न्यूट्रिशनल tacos बनवण्यासाठी लागणारं साहित्य सांगतो. सारणासाठी 1 वाटी राजमा, 1 वाटी छोले, 1 बटाटा, 1 रताळं असं घेतलंय. राजमा आणि छोले रात्रभर भिजवून घेतले आणि ते एकत्र सगळं शिजवून घेतलेलं आहे.
ओके.
त्याचबरोबर त्या सारणाला फोडणी देण्यासाठी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली सिमला मिरची, धने जिरे पूड आणि मीठ हे चवीनुसार घेतलेलं आहे.
टॅकोज तयार झाल्यानंतर त्याला वरून डेकोरेट करण्यासाठी आपण अंकुरित मूग आणि डाळिंबाचे दाणे मिक्स करून घेतलेत.
ओके.
त्याच्यामध्ये वेळेवर मीठ आणि चाट मसाला वापरणार आहोत आपण.
ओके.
कव्हरसाठी मल्टीग्रेन आटा आणि बारीक रवा असं मिक्स करून वापरणार आहोत.
अच्छा.
रव्यामुळे कुरकुरीतपणा येतो.
अच्छा.
मल्टीग्रेन आटा नसला तर साधी कणिक, त्यात इतर असतील ती उपलब्ध पिठं मिसळून तुम्ही वापरू शकता.
ओके. सो करूया?
करूयात टॅकोज.
येस.
इथे आपल्याला जे दिसतं आहे ते भिजवलेला राजमा, छोले, बटाटा आणि रताळं एकत्र शिजवून हाताने मॅश केलेला आहे.
ओके.
त्याला आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत.
ओके.
मल्टीग्रेन आटा, बारीक रवा, तेल, मीठ आणि पाणी वापरून आपण ही कणिक भिजवून घेतलेली आहे.
ओके. ती साधारण कशी कितपत भिजवायची, घट्ट किंवा?
ही घट्ट भिजवलेली आहे, कडक भिजवलेली कणिक आहे आणि कणिक जितकी कडक तितका त्याला क्रिस्पीनेस येणार आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा, कडक कणिक, घट्ट कणिक भिजवायची.
घट्ट कणिक भिजवलेली आहे.
अच्छा, ओके.
आता आपण सारणाला फोडणी घालून घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये पुरेसं तेल घालून घेतोय. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, सिमला मिरची आणि धने जिरे पूड असं आपण घालून घेणार आहोत. कांदा थोडासा गुलाबी होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी झालाय आता आपला. त्यामध्ये आता बारीक चिरलेली सिमला मिरची टाकून घेऊया. ही सिमला मिरची फार शिजवायची नाहीये आपल्याला, पण हा क्रंची छान लागते, पण त्याचा कच्चेपणा थोडा कमी झाला पाहिजे.
हो, ती क्रंची छान लागते ना? ओके.
ही धनेपूड टाकतोय. हे अंदाजानेच टाकायचं, याला काही विशेष प्रमाण असं नाहीये. फक्त हे इथे मुद्दाम टाकायचं आहे की त्याचा जो कच्चेपणा जो आहे तो गेला पाहिजे. तो या कांद्या आणि मिरची बरोबर ते परतल्यानंतर तो जातो.
ओके.
आता आपण हे मिश्रण जे आहे उकडवलेलं ते याच्यात घालून घेऊया. हे तयार शिजवलेलं मिश्रण आपण कांदा आणि मिरचीच्या फोडणीत घालून घेतलंय.
ओके.
याला फार वाफ आणायची गरज नसते कारण ऑलरेडी शिजलेला आहे.
हो हो.
फक्त याच्यामध्ये आता चवीला मीठ,
मीठ.
बटाटा आहे त्यामुळे थोडंसं नेहमीपेक्षा जास्ती.
ओके.
बटाटा असला की तो मीठ शोषून घेतो, त्या प्रमाणात आपण हे मीठ घालतोय.
हो.
तिखट आणि आंबट चवीसाठी, आंबट गोड चवीसाठी आपण डायरेक्ट सॉसेसचा वापर करणार आहोत.
ओके.
अच्छा, याच्यातच सॉस घालायचा का?
हा, याच्यातच हा टोमॅटो चिली सॉस आहे आणि हा नुसता चिली सॉस आहे.
हम्म. ओके.
आपण जेव्हा मुलांसाठी पदार्थ करतो तेव्हा हे असे काहीतरी वेगळे प्रयोग करावे लागतात.
हो हो हो, अगदी अगदी.
चव लाल तिखटानेही येऊ शकते, पण अर्थातच या सॉसेसमुळे चवीत फरक पडतो आणि ती टीनेजर्सना जास्ती आवडते असा अनुभव असल्यामुळे याचा वापर आपण आजकाल सुरू केला आहे.
हो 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 हो. आणि बाबांनी केल्यामुळे जरा पदार्थ अधिक आवडत असतो काय मुलांना?
<laughs>
छान रंगतदार दिसतंय.
हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे.
ओके, हे आता गार होऊ द्यायचं ना?
हे गार होऊ द्यावं लागेल आपल्याला. कणकेचा जो गोळा आहे हा चांगला घट्ट भिजवून घेतलेला आहे, कडक भिजवलेली कणिक आहे. ही आता मी थोडी मळून घेतो आणि याचे गोळे करून आपण टॅकोजचे कव्हर बनवूया. आपण आता हा गोळा लाटून घेणार आहोत. फक्त या गोळ्याला आपण नेहमीसारखं पीठ न लावता थोडंसं तेलावर आपण याला लाटणार आहोत.
हम्म. ओके.
पीठ जर लावलं तर पिठाने पीठ तव्यावर ठेवल्यानंतर ते जळतं आणि त्याच्या चवीत फरक पडतो, याच्यासाठी हा बदल केलेला आहे.
अच्छा. ओके. तेल घालून घ्यायचं.
तेल घालून घेऊया.
अच्छा.
एकसारखा आकार येण्यासाठी आपण हे डब्याचं झाकण घेतलंय मी, गोल झाकणाने एकसारखा आकार येण्यासाठी आपण कापून घेऊया.
ओके ओके. ओके.
याच्यामध्ये मगाशी बनवलेलं सारण भरून आपण भाजून घेऊ. पीठ कडक भिजवल्याचा हाही एक फायदा असतो की फारसं तेल किंवा पीठ न लावता ते छान लाटलं जातं.
हो. हम्म. हो.
कणिक जर सैल असेल तर ती हमखास चिकटते.
हम्म. फुटू शकतो ना आणि ते? ओके.
एक प्रकारे करंजीचा आकार आपण त्याला देतोय, पण आपण ती बंद नाही करणार आहोत.
हो.
याप्रमाणे सगळे टॅकोज आपण करून याच्यावर आता आपण बटर सोडणार आहोत.
मुलांच्या डब्यासाठी हा इतका मस्त प्रकार आहे.
हो, इवन बर्थडे पार्टीजमध्ये पण हा प्रकार आपण करू शकतो मुलांसाठी, कारण करायला तसा सोपा आहे, हेल्दी आहे आणि मुख्य म्हणजे पोटभरीचा आहे.
हो हो हो.
हा क्रिस्प यायला हवा.
अच्छा, असा क्रिस्पी व्हायला हवा.
हा क्रिस्प म्हणजे हे आता होण्यात आहे आपलं.
ओके, झाला दोन्ही बाजूने.
मधली जी बाजू आहे ती
ओके,
शिजलेली असते ती पण
ती क्रिस्प व्हायला पाहिजे. या इतक्या बारीक गोष्टी तुम्ही अगदी नकळत दाखवताय. सगळ्या बाजूने एक छान भाजलं कसं जाईल. मला ही टिप खूप आवडली आहे.
<laughs> तयार टॅकोज आता आपण या अंकुरित मूग आणि डाळिंबाच्या मिश्रणात थोडेसे बुडवून घेणार आहोत. हे आपले सर्व्हिंगसाठी तयार आहे.
ओके.
टॅको आपला तयार आहे, त्याला कापून घेऊया.
सो हे छान मस्त टॅकोज तयार आहेत. मला इतकं छान वाटत होतं तुम्ही ते लाटताय आणि करताय हे सगळं बघताना. एरवी घरी आम्ही बायका असं करत असतो आणि तुम्ही छान मुलासाठी तुमच्या हे सगळं करताना बघून मलाच इतका विशेष आनंद होत होता की खूप दिवसांनी असं कुठल्या पुरुषाला, म्हणजे बाबाला म्हणते मी इथे, आपल्या मुलासाठी असं छान पदार्थ करताना बघणं हे खरंच आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे या निमित्ताने काळ बदलतोय हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मस्त टॅकोज तयार आहेत. सो येस, हो नक्की.
चव घेऊन बघा.
अप्रतिम झालं, म्हणजे अतिशयोक्ती अजिबात नाही. मला ते सारणच आवडलं. त्याच्यात तुम्ही जी कांदा सिमला मिरची घातली होती त्यामुळे त्याचा एक फ्लेवर अजून वाढला आणि हेल्दी झालेत. म्हणजे बटाटा जरी असला तरी बटाटा असा लागत नाहीये, त्याच्यात सगळे मिश्रण एक जीव झालेत आणि ते इतकं छान बॅलन्स झालंय.
नक्की.
चाट मसाला, धनाजिरा पावडर याच्यामुळे मस्त लागतं आणि वरनं ते जे मूग तोंडात येत आहेत ना, त्यामुळे अजून मजा येते. म्हणजे हा मुलांना डब्यात द्यायला सुद्धा चालेल.
नक्की नक्की.
खरंच इतकी छान रेसिपी आहे ही आणि हेल्दी आहे वर, आणि शिवाय त्याच्यात इतके पौष्टिक पदार्थ आहेत की खरंच सगळ्यांनी करून पाहिले पाहिजेत. आणि बाबाच्या हातचं आहे हे, त्याच्यामुळे ते विशेष छान लागतंय असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे आया तर मुलांसाठी करतच असतात, नेहमीच करतात, पण जे आज बाबांनी पदार्थ केलाय आणि जो असा छान खमंग खुसखुशीत चविष्ट असा झालाय, त्याच्यामुळे या पदार्थाची रंगत आणखीन वाढली आहे. आणि मला ना त्याच्या मुलाला विचारायला आवडेल, मला तुमच्या मुलाला विचारायला आवडेल की त्याला बाबाच्या हातचं काय आवडतं.
नक्की नक्की. नक्की आपण बोलवूयात.
येस.
ओम, ये इकडे.
सो माझ्यासोबत आहे ओम. ओम, thank you माझ्या चॅनलमध्ये तू आलास. आणि तुला बाबाच्या हातचं काय आवडतं?
तर माझे बाबा नेहमीच माझ्यासाठी गोड पदार्थ खूप बनवतात.
ओके,
म्हणजे विविध प्रकाराचे लाडू, बेसनाचे लाडू, चवळीचे लाडू असे खूप पदार्थ बनवतात.
बर,
कधी कधी चटपटीत पण बनवतात ते.
अच्छा. पण तुला विशेष त्यांच्या हातचं काय आवडतं? तिखट पदार्थ आवडतो की गोड पदार्थ आवडतो?
गोड.
अच्छा. आणि तिखट हा जो आज बाबांनी केलाय तो तुझ्या आवडीचा आहे का?
हो, खूप.
मग तू खाऊन बघ आणि सांग नेहमीसारखा झालाय का. समोर बघ, समोर बघ, समोर बघ.
नेहमीपेक्षाही चांगला झाला.
नेहमीपेक्षाही चांगला झालाय. अरे ही
ही तुमच्या येण्याची कमाल आहे.
तर मोठी कॉम्प्लिमेंट आहे. म्हणजे तुला इतकं आवडलंय, मला असं या निमित्ताने वाटतं की एरवी तुम्ही करताच, पण शूटच्या निमित्ताने तुम्ही अधिक मन लावून केला हा पदार्थ आणि त्याला इतकं आवडलाय, तो अगदी छान एन्जॉय करतोय.
जास्ती मन लावून केलाय.
तर तुम्ही घरी करून पहा. आणि आपण वैभवजी तुम्हाला नेहमी त्रास देणार आहे मी, कारण तुमच्याकडे पोतडीत तुमच्या इतके छान छान पदार्थ आहेत आणि मला यांनी खूप सारी लिस्ट दिली आहे की तुम्ही काय काय करता.
जरूर
सो बाबांबरोबर आम्ही करत राहणार व्हिडिओ.
जरूर.
येस. सो तुम्ही करून पहा, तुम्ही काय वेगळ्या प्रकारे करताय ते आम्हाला सांगा आणि पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers, three cheers.
Say cheers.